फार कमी लोकांच्या क-, कमी लोकांना हा सोहळा वाट्याला येतो. पहा तुम्ही अनेक लोकांचं मरण, परंतु त्यांना त्या पद्धतीचा, त्या प्रसंगाचा फार मोठा गांभीर्याने विचार करता येत नाही. एकदा मरण झालं की आपण सर्व विसरून जातो. परंतु आमच्या भाग्यश्री देवी शुद्ध बीजापोटी आणि फळे रसाळ गोमटी. सज्जन हो, जीवनामध्ये चांगले मुलं होणं, मुली होणं हे खरं भाग्याचं लक्षण आहे. आणि म्हणून भाग्यश्री भाग्यवान आहे, देवी आहे, म्हणून हिच्या या पुण्यस्मरण पुण्यस्मरण सोहळ्याला अशा प्रकारचं स्वरूप आलेलं आहे. हो, जे मोठमोठ्या यात्रेमध्ये, काल्याच्या भ-, भजनामध्ये, कार्यक्रमामध्ये जे हो तसं महत्त्व या तिथीला म्हणा, या भाग्यश्रीबाईच्या मरणाला आलं. सज्जन, तुका म्हणे एका मरणीची सरे, एक मरण झालं संपलं. तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. कीर्तिवंताच्या शिवाय असा अनुपम्य सोहळा भो पाहायला मिळणार नाही. मी माझे मला आता त्रेचाळीस चौवेचाळीस वर्ष झाले किर्तन करत आहोत. मी फक्त बोटावर मोजणे इतकेच पुण्यस्मरणाचे किर्तन केले. तीन किर्तन फक्त आत्तापर्यंत केले, कोणीच करत नाही तशा पद्धतीचं. हे भाग्याचं लक्षण आहे. हा, मी अभ्यंगाची तर सोडवणूक करणार आहे. हो, पहिले अभंग कोणता आहे सांगून टाकतो, म्हणजे मग पुढे मार्ग मोकळा होईल. आपला तो एक देव करून घ्यावा. महाराज काय सांगतायत? आपला तो एक देव करून घ्यावा आणि तेने विन जीवा सुख नाही. एरती माईके, एरती माईके म्हणजे एर म्हणजे इतर, माईके म्हणजे माईक पदार्थ, म्हणजे आपलं घरदार, पत्नी, मुलं, बाळ, संपदा, पद वगैरे वगैरे जे काही आहे ते एरती माईके दुःखाची जनिती. याच्यापासून तुम्हाला सुख प्राप्त होणार नाही, दुःखच प्राप्त होतं.
नाही आदी अंती अवसाने, अविनाश करी आपुली आयसे, लावी मना पिसे गोविंदाचे, पांडुरंगाचं गोविंदाचं पिसं लावा. आणि जेव्हा आपण पिसा लावू आणि आपला देव आपला होईल त्यावेळी काय होईल, तुका म्हणे एका मरणेची सरे, पुन्हा जन्म नाही. बस एकदा जन्म घेतला पुन्हा जन्म नाही. आणि समजा जन्म झाला तर कुठे होईल, सुचिनाम श्रीमताम गेहे योगो भ्रष्टो बीजाय. गीता काय म्हणते, भगवद्गीता, जर अशा असे पुरुष किंवा अशा स्त्रिया अशा मुली समजा संसारातून या निघून गेल्या तर त्यांना काय होते, सुचिनाम म्हणजे पवित्र, श्रीमताम म्हणजे श्रीमंत, सुचिनाम श्रीमताम गे, गेहे म्हणजे घर, सुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टो विजायते. त्यांना मरण नाही सज्जना, ते पुन्हा प्रमोशन होतं त्यांचं. यापेक्षाही आता या जीवनामध्ये तिला जो आनंद मिळाला, एक उत्तम अशा प्रकारचा वारकरी नवरा मिळाला, जो शंभर लोकांना आपल्यावर जबाबदारी घेऊन पंढरपूरची वारी घडवून आणतो. इथं विठ्ठल मंदिराची अखंड सेवा आहे. अशा अशा असा पती मिळाला हे भाग्य आहे तिचं. श्रीमंती मिळते माणसाला, श्रीमंती असू शकते, परंतु हे जे भांडवल आहे ते फार क्वचित लोकांच्या नशिबी असते. चांगला नवरा मिळणं, चांगला मुलगा होणं, जन्माला येणं, याला खूप मोठं पुण्य आहे, पुण्य पाहिजे. त्यावेळीस अशी मुलं जन्माला येतात. एक आणखी मुद्दा सांगतो तुम्हाला. भाग्यश्रीबाई आपल्यातून गेल्या गेल्या असं आपण समजतो, पण ते गेल्या नाहीत, लक्षात ठेवा. मी तुम्हाला सिद्ध करून सांगतो कसं आहे ते. मी पहिले या अभंगाची प्रस्तावनाच मांडणार आहे तुमच्यासमोर. मनुष्य हा कधी मरत नसतो, लक्षात ठेवा. जीव कधीच मरत नाही. हा जीव परमात्म्याचा अंश आहे, परमात्म्याचा अंश आहे. सर्वाघटी राम देहादी एक सूर्यप्रकाशक सहस्त्र रश्मी. जसे सूर्याचे अनंत किरण आहेत तसे आपण सर्वजण अनंत किरण आहोत भगवंताचे, आणि भगवंत स्वयं अविनाशी आहे. तर आप त्याचा अंश कसा मरणार आहे? भगवंत सांगतात अर्जुना, अरे न जायते मिरेते वा कदाचन. गीतेमध्ये सांगतात भग अर्जुनाला की अर्जुन जेव्हा शोक करतो की प्रभू हे एवढे मोठे सगळे माझे भाऊ बंध काके मामे गुरुदेव यांना मी मारून काय करू? अरे अर्जुना तसं नाही आहे. न जायते म्रियते वा कदाचन नायम भूत्वा भविता वान भूया अजो नित्या शाश्वतम अयं पुराणो नो हन्यते अम न माने शरीरे. शरीर जातं, जीवात्मा जात नाही, लक्षात घ्या. त्याला मरण नाही आहे. मरत मरतं कोण मग खरं? आपण जे पाहतो आणि जाळतो ते काय जाळतो आपण, काय करतो आपण? फक्त हे शरीर जाळतो. हा आत्मा जो आहे ना, दिव्य आत्मा, हा निघून जातो इथून आणि निघून जाऊन त्याच्या कर्माप्रमाणे त्याच्या कर्माप्रमाणे जीवनातील त्याला दुस-, दुसरी गती मिळत असते. आणि म्हणून असे जे दिव्य आत्मे असतात यांचं प्रमोशन होतं, रिव्हर्शन नाही होत. हे प्रमोशनवर जातात, काही चिंता करण्यात कारण नाही सज्जन. कधीच मरण नसतं जीवाला. मग होतं काय शेवट, काय कसं काय असतं? एक मी तुम्हाला उदाहरण देतो. एक बँक मॅनेजर आहे, एक साधं उदाहरण. तीन वर्षापर्यंत आपल्या वणीला होता असं गृहीत धरून, आणि तीन वर्षानंतर त्याची मुंबईला बदली झाली, त्याची मुंबईला बदली झाली. मग काय केलं त्यांनी, आपलं इच्छा बिराड उचललं काही आवश्यक आणि मुंबईला गेला. बँक मॅनेजर म्हणूनच, पोस्ट नाही बदलली, बँक मॅनेजर म्हणूनच गेला. आणि मग तिथे भाड्याचं घर घेतलं, तिथे त्याचा प्रपंच, तिथे त्याच्या ओळखी पाळखी. अशा प्रकारे इथं सगळं गणगोत सोडून जीवात्मा दुसऱ्या जीवामध्ये प्रवेश करतो आणि त्या ठिकाणी त्याचा सर्व गोतवडा तयार होतो. हम्म. हो. म्हणून दुःख तर जरूर आहे जीवनामध्ये. दुःख दुःख कसं असते हे आपण अनुभवलं आहे, आम्ही देखील अनुभवलं असे त्याच्या, पण त्यामध्ये ठेविले अनंते तैसीची राहावे आणि चित्ती असू द्यावे समाधान. आपल्या जीवात समाधान ठेवायचं. गेले बाई गेल्या, जायला नव्हत्या पाहिजे एवढ्या पुण्यप्रतापी बाई, देवाची सेवा अ-, अखंडित जिची आहे, कुटुंबाची सेवा अ-, अशी आणि पतिव्रता स्त्री निघून गेली तर दुःख कोणाला होणार नाही सज्जन, सर्वांनाच दुःख आहे. परंतु परंतु त्या दुःखाला हलकं करण्याकरता एकच उपाय आहे आणि तो म्हणजे ते गेले ते पूर्ण ते स्वर्गलोकात जाईल, नाही तर मग, अ, अ, नाहीतर कोणत्या जन्मामध्ये जाईल, तिला कोणतीही दुसरी गती नाही. चांगल्या स्त्रीला, पतिव्रता स्त्रीला चांगलीच गती मिळत असते. त्यामुळे चिंता करू नका. दुःख जरूर आहे, परंतु एका बाजूला समाधानी राहून आपलं जीवन आपल्याला घालवायचं आहे सज्जन हो. हर्षल हा आहे, त्याच्यावर त्याच्यावर कितीही दुःखद प्रसंग आला असेल लक्षात ठेवा सज्जन हो. ज्याला आई नाही त्याला आईचं मोल आहे, ज्याला वडील नाही त्याला वडिलाचं मोल आहे. आपल्याला आई वडील असले तरी काही वाटत नाही, आपल्याला काही म्हणजे, अ, अडचण वाटते म्हातारपणा, म्हातारपणात म्हातारे लोक हे घराला अडचण वाटते. पण ज्याचे ज्यांना आई नाही त्याला विचारा की आईचं मोल काय आहे, आणि ज्याला वडील नाही त्याला विचारा वडिलाचं मोल किती आहे. किती दुःख भोगावं लागतंय या कमी वेळामध्ये याची कल्पना आपण करू शकत नाही सज्जन हो.
बाईंना उत्तम गती प्राप्त हो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि मूळ अभंगाकडे वळतो. आपुलिया हिता असे की जो जागता, धन्य माता पिता तयाची पांडुरंगा करू.
प्रथम नमन पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे.
समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जगननीत पाणे मंडनम मंडनानाम तरुण तुलसी माला कंजरम कंजनेत्रम सदयधवदहासम विठ्ठलम चिंतयामि. ओम ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, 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 नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, आदश्रय जननी देवाचे पावने, आदश्रय जननी देवाचे, आदश्रय जननी देवाचे, आदश्रय देवाचे देवाचे देवाचे.
ज्याच्या नावानं यम थरथर कापतो सज्जन, असे तुकोबाराय. तुका भासला मानव वेशधारी, परिहालीला विग्रही निर्विकारी. स्वयं श्रीहरी व्यापकू सर्व जीवा, तुका तोच तो हा परब्रह्म ठेवा. तुकाराम महाराज कोण आहेत? तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. हम्म तुका भासला मानववेशधारी, मानववेशधारी आणून नाही, तुका परब्रह्म आहे. तुकिता तुलनेसी आणि ब्रह्म तुकाशी आले, आणि म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेवले. आरती तुकाराम. हो सज्जना हो, काय अधिकार महाराजांचा. रामेश्वर भट्ट वाघोलीहून निघाले, त्यांचं गाव वाघोली, पुण्याला यायला निघाले. मध्ये काय झालं की अनगडशाह फकीराचा सरोवर होता त्यांच्या आश्रमाजवळ. रामेश्वर भट्ट आपल्या शिष्यासह वर्तमान निघाले. महाराज मोठा लवाजमा, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण रामेश्वर भट्टांना मुखोद्गत आहेत. ते रामेश्वर भट्ट निघाले आहेत पुण्याला. मधामध्ये अनगडशाह फकीराचा सरोवर होतं, यांनी त्यांना न विचारता स्नान केलं. कोणी? रामेश्वर भट्टांनी. अनगडशाह देखील एक सिद्ध पुरुष होते, सिद्ध पुरुष होते अनगडशाह. ज्याला परवानगी न घेता तुम्ही माझ्या सरोवरात स्नान केलं म्हणून डुबते राहो म्हणून अनगडशाह फकीर त्यांना डुबते राहो. ते आत ते डुबून राहिले तोपर्यंत बरं वाटायचं, आणि बाहेर निघालं की असा अंगाचा दहा व्हायचा, अशी आग व्हायची अंगाची, खूपच आग. काय करावं सुचेना. रामेश्वर भट्ट काय करावं सुचेना, गोंधळून गेले, काय करावं, बाहेर निघावं, कसं जायचं पुण्याला. हो मग एकाने एक कल्पना सुचवली की म्हणे आता असं करा, आपल्या डोक्यावर आपण जसं शिव शंकराच्या पिंडीवर जे ठेवतो ना गागर, तसं म्हणे एक घ्या आणि निघा आता. आणि एक अशी घागर घेऊन त्याला छिद्र पडून ते थेंब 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 जल पडत अंगावर, ते निघाले पुण्याला आणि डायरेक्ट आले माऊली ज्ञानेश्वराजवळ, समाधीजवळ. आणि समाधीजवळ गेल्यानंतर रामेश्वर भट्टांनी ज्ञानोबारायांना प्रार्थना केली की प्रभू हे काय आहे, हे कसं आहे, एवढी मोठी आग मी सहन करू शकत नाही, माझा प्राण जातोय.
तेव्हा माऊली ज्ञानेश्वरांनी त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला. लक्षात घ्या, मी तुकोबारायांची महती सांगतोय याच्यामध्ये की कोण सांगत आहे अभंग, कोण बोलत आहे देव करून घ्यावा म्हणून, काय अधिकार आहे त्यांचा तुम्हाला सांगण्याचा, कसा अधिकार आहे, याचं मी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करत आहे. माऊली ज्ञानेश्वरासमोर तुकोबाराय आणि हा रामेश्वर भट्ट्यात बसले आहेत ज्ञानोबारायासमोर. स्वप्नामध्ये दृष्टांत झाला, तुझ्या अंगाचा जर दाह शांत व्हायचा पाहिजे असेल तर तू देहूगावी तुकाराम महाराज आहे त्यांना तू शरण जा, तर, तर तुझा दाह शांत होते. सर्व महाराज शिष्यासह वर्तमान रामेश्वर भट्ट देहूच्या वाटेने लागले. पुढे दोन आपले सेवक पाठवले याच्याकरता, कशाकरता की तुकाराम महाराज हा तुमका तुमच्या तुमच्या भेटीसाठी आणि रामेश्वर भट्ट येत आहेत म्हणून. काय झालं म्हणे, काय महाराजांनी विचारलं, काय म्हणे, काय अडचण आहे, का बरं येत आहे, कसे येत आहे? तर म्हणे काय झालं, त्यांनी पूर्ण हकीकत सांगितली की अनगडशहाच्या शापामुळे हा त्यांच्या अंगाचा खूप दाह होत आहे आणि तो शांत होऊन नाही राहिला. आणि माऊली ज्ञानेश्वरांनी स्वप्नात दृष्टांत दिला की तुझ्या अंगाचा दाह शांत करायचा असेल तर तू देहूगावी तुकाराम महाराजांना शरण जा. आणि म्हणून म्हणे हो, ते दोन शिपाई महाराजांपर्यंत पोहोचले आणि अशा अशा पद्धतीचा निरोप दिला की महाराज तुमच्या भेटीला आणि रामेश्वर भट्ट येत आहे. बरं म्हणे. आणि तुकाराम महाराजांनी कागद घेतला जवळ, कागद घेतला आणि त्याच्यावर लिहिलं, चित्त शुद्ध तरी शत्रुमित्र होती आणि व्याघ्र न खाती सर्पदया, विष ते अमृत आघात ते हित अकर्तव्य नीत.
चित्त शुद्ध करी शत्रू मित्र होती, चित्त शुद्ध करी शत्रू मित्र होती, व्याघ्र न खाती सर्पतया, व्याघ्र न खाती सर्पतया, चित्त शुद्ध करी शत्रू मित्र
होते चित्त शुद्ध करी शत्रू मित्र होते
व्याघ्र न खाती
सर्पतया, व्याघ्र न खाती सर्पतया.
विष ते अमृत आघात ते हित, विष ते अमृत आघात ते हित, अखंड व्यानीत होया तयाची, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, चित्त शुद्ध तरी
तरी शत्रू मित्र होते, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होते.
कागदावर चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र खाती सर्प तया, असं म्हणत म्हणत आहे तर बस रामेश्वर भट्टाचा दहा महाराज रस्त्यानेच शांत झाला. हो.